झाडे यांना निरोप देताना त्यांच्यावर फुलांची बरसात करण्यात आली, तर खुल्या जीपमधून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी मिरज पोलीस ठाण्याचा कार्यभार स्वीकारला आहे. पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी यापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यात काम केले आहे. पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी पुष्पगुच्छ देऊन पोलीस निरीक्षक संजीव झाडे आणि नूतन पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना शुभेच्छा दिल्या. गेल्या 1.75 वर्षापासून झाडे हे पोलीस निरीक्षक म्हणून मिरज शहर येथे कार्यरत आहेत. अनेक गंभीर घटना, खून, मारामाऱ्या, दरोडा, चोरी आदी घटनांना त्यांनी कौशल्याने तपास करत कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम केले. शहरात विविध सण आणि कार्यक्रम शांततेत साजरे होण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा होता. संजीव झाडे यांची कोल्हापूर जिल्ह्यात बदली झाली. यानंतर मिरज शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक यांनी मिळून त्यांना अनोख्या पद्धतीने निरोप दिला.